नमस्कार, AVP मराठीमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सैनिक फेडरेशन आयोजित राज्यस्तरीय कार्यक्रम शेगाव येथे संपन्न. विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेगाव शहरात आज सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने तिसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशन संत गजानन महाराज इंजिनियर कॉलेज या ठिकाणी भव्य आयोजन करण्यात आले होते. या अधिवेशनाला राज्यभरातील आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष ब्रिगेडियर सुधीर सावंत, सैनिक फेडरेशन महाराष्ट्र राज्य महिला ब्रिगेडच्या अध्यक्ष अर्चना नागरे यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. अधिवेशनात माजी सैनिकांच्या विविध समस्या, हक्क, कल्याणकारी योजना तसेच संघटनात्मक बळकटीकरणावर सविस्तर चर्चा करण्यात आली. शेगाव शहरातील माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून या अधिवेशनाला यशस्वी केले. राज्यातील सैनिकांच्या एकजुटीचे आणि सशक्त संघटनाचे प्रतीक ठरलेले हे अधिवेशन महत्त्वपूर्ण ठरलेले मत उपस्थितांनी व्यक्त केले.
आज आम्ही शेगाव येथे सैनिक फेडरेशनच्या तिसऱ्या अधिवेशनासाठी उपस्थित झालेलो आहोत. सैनिक फेडरेशन ही संघटना पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि अनेक ठिकाणी देशात सुद्धा आहे. आणि हा अधिवेशन घेण्याचा उद्देश हाच आहे की आम्ही सैनिक फेडरेशन कशासाठी उभं केलेलं आहे, सैनिक फेडरेशन काय काम करतंय आणि काय करायचं आहे, म्हणजे सर्व सैनिक आपले विचार मांडतील की आपण काय करायचं आहे पुढे, सैनिकांची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी काय काय विषय आपण घ्यायचे आहेत. त्याचबरोबर सैनिकांच्या पत्नी आहेत त्यासुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, मुलंसुद्धा आहेत. या अधिवेशनातनं आपल्याला सर्वांना प्रेरणा द्यायची आहे आणि काय करायचं ते ठरवायचं आहे. कारण सैनिक फेडरेशन असंच बनलेलं नाही, त्याची अनेक कामं आहेत. काय काय कामं आपण सर्वांनी केलेली आहेत ते आपण सांगायचं आहे आणि काय काय कामं आता करणार आहोत ते पण सांगायचं आहे.